नमस्कार, तुमचं स्वागत आहे Mummy's Kitchen Kattaमध्ये. आज तुम्हाला बटाटा न वाफवता तर बटाट्याची सुकी भाजी झटपट अशी टिफिनला होणार, मुलांच्याही टिफिनला होऊ शकते, खूपच त्यांना आवडेल अशी भाजी आहे बटाट्याची, खूपच छान लागते. नक्की ट्राय करा, माझ्या घरी पण खूप आवडीने खाल्ली जाते. तुम्ही चपाती भाकरीसोबतही खाऊ शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करू. चॅनल असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी 3 बटाटा घेतले, असे स्लाइस करून घेतलेले आहेत, छान असे आणि पाण्यात धुवून ठेवलेले आहेत. इथे मी 3 कांदे घेतलेले आहेत आणि 2 मिरची घेतलेली आहे. तुम्ही तिखट खाता तुम्ही तिखटनुसार वाढवू शकतात. मी तिखट कमी आमच्याकडे खातात म्हणून मी 2च मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही कढई गरम करायला ठेवलेली आहे. याच्यामध्ये थोडंसं आपल्याला खूप असं तेल नाही, खूप कमी प्रमाणात तेल लागतं. तेल आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि आपल्या याच्यामध्ये तेल गरम झालं की आपल्याला राई टाकायचं आहे. तुमच्याकडे जिरं खातं तुम्ही जिरंसुद्धा ॲड करू शकता. सो इथे थोडीशी अशी राई ॲड करते. राई आपली तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे मिरची. मिरची आपली तेलावर छान फ्राय करून घ्यायची आहे. मिरची फ्राय झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आपण जो कांदा टाकला आहे तोही तेलावर छान असं व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. थोडासा लालसर होईपर्यंत आपला कांदा छान परतून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या हिशोबाने व्हेरिएशन करू शकतात. म्हणजे तुम्हाला जर टोमॅटो तुम्ही टमाटरसुद्धा टाकू शकतात किंवा वांगं टाकायचं तुम्ही वांगंही टाकू शकतात ह्याच्यामध्ये बटाट्यासोबत, किंवा नुसतं बटाटाही खूप छान लागतो खूप. आणि ह्याच्यासोबत आता ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहे थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. ह्यात तुम्हाला जर घरचा मसाला किंवा लाल तिखट टाकायचं तुम्ही टाकू शकता, हा टाकू शकता. आमच्याकडे अशा प्रकारे भाजी बनवली जाते, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. आता आपल्याला छान परतून झाल्यानंतर हळद मसाला नाही, हळद आणि मीठ, त्याच्यात आपल्याला टाकायचं आहे बटाटा. बटाटा हे आपल्याला सगळं छान एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. आणि आपल्याला पाणी वगैरे काही ॲड न करता फक्त वाफेवर स्लो गॅसवरच करायचं. सो फास्ट मीडियम जरी ठेवला तरी भाजी करपण्याची शक्यता असते, म्हणून एकदम स्लो गॅसवरती तुम्हाला भाजी शिजवायची आहे. ते हार्डली 10 ते 15 मिनटात भाजी रेडी होते. आपल्याला बटाटा वाफवायला वेळ लागतो, बटाटा वाफवा, ते साल काढा, किंवा तुम्ही साल काढून बटाटा वाफवा तरी बटाटा वाफायला वेळ लागतो, मग परत भाजीची फोडणी द्यायला वेळ लागतो. त्यापेक्षा ही झटपट अशी भाजी तयार होते टिफिनसाठी मुलांच्या, किंवा घाई असेल टिफिनसाठी काय करावं विचार करायचा, हा बटाट्याची भाजी खूप छान ऑप्शनल आहे करायला. आता आपण छान मिक्स करून झाल्याच्यात आपलं झाकण ठेवायचं आहे. सॉरी, झाकण आता मी चेंज केलं. आता झाकण आपलं बघू शकता बटाटा हा 80% कुक झालेला आहे. तो परत एकजीव करून परत एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. जसं तुम्ही बघू भाजीमध्ये खाली बिलकुल पण लागलेली नाही आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. परत थोडा अजून शिजायचा आहे बटाटा. 80% कुक झाला आहे, 20% कुक व्हायचं आहे. सो मी आता अजून परत भाजी झाकण ठेवून शिजून घेणार आहे.
तर आपण झाकण ठेवून देऊया आणि बघूया आपण. तर बघू शकता आमची भाजी रेडी झालेली आहे. याच्यावर तुम्ही कोथिंबीर किंवा ओला नारळसुद्धा टाकू शकता. माझ्या घरात दोन्ही उपलब्ध नव्हते म्हणून मी स्किप केलं, पण तुमच्याकडे असेल तर आवर्जून नक्की टाका. चला आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तुम्हाला बाय बाय, टेक केअर आणि कमेंट करत जा.